पंधरा फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर नवापूर येथील गांधी वाचनालयात वीर एकलव्य जयंती साध्या व प्रेरणादायी वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी वीर एकलव्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. नवापूर तालुक्यात मागील वर्षापासून गिरीश सोनवणे यांच्या पुढाकाराने गांधी वाचनालयात ही जयंती साजरी करण्याची परंपरा सुरू आहे. ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या या वाचनालयात कार्यक्रम आयोजित करण्यामागे समाजाला शिक्षण, जिद्दीचा संदेश देण्याचा उद्देश असल्याचे सांगण्यात आले. जंगलात राहून स्वतःच्या चिकाटीने धनुर्विद्या आत्मसात करून महान धनुर्धर बनलेल्या वीर एकलव्यांच्या कार्याचा यावेळी गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला पत्रकार मंगेश येवले, हेमंत सर पाटील, अशोक साठे, विजय बागुल, सुभाष कुंभार तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व कार्यक्रमाची शोभा वाढविली.
आज महाशिवरात्री पवित्र दिवस आपण वीर एकलव्य जयंती साजरी करत. वीर एकलव्य हे आदिवासी समाजातील धाडसी आणि आणि पराक्रमी धनुर्धर होते. एकलव्य धनुर्विद्या शिकण्याची खूप इच्छा होती. त्यांनी गुरु द्रोणाचार्य गुरु मानले, पण त्यांना शिक्षक मिळाले नाही. तरीही एकलव्याने हार मानली नाही. त्यांनी जंगलात सराव करून उत्तम धनुर्धर बनले. एकलव्य खूप मेहनती, प्रामाणिक आणि गुरुभक्त होते. त्यांनी आपल्या गुरुसाठी मोठा त्याग केला. म्हणूनच आपण त्यांना आदर्श समजतो. आपणही एकलव्यासारखे मेहनती आपण धाडसी बनायचे. धन्यवाद.